सो हॅलो गाईज, आता तुम्ही बघू शकता आम्ही आलेलो आहोत हॉटेलमध्ये. सी, माझे भाऊज आहे कांचन, हाय कर, हाय हॅलो. काय खळी पडते ना बघा ना, दात तर एकच नंबर भाई. ह्या बघा, या आमच्या मॅडम आहेत, फुल एकदम तयारीमध्ये आले.
लग्नाला गेली होती का?
चहा प्यायला आलोय आणि त्यांचा बघा किती गेटअप झालेला आहे भाई, आमच्यापेक्षा एकदम भारी. हा. हाय म्हणायचं, हाय. चला भाई, आपली ऑर्डर येते, आपण काय फक्त बसायचं, काढायची ऑर्डर आली का खायचं, फुल मज्जा मस्तपैकी. तर हे हॉटेल आहे साई प्रकाश हॉटेल आहे, व्हेजवालं आहे. सो आपण इकडे आलेलो आहोत आणि बघू शकता. आणि आपलं सगळं महिला मंडळ आहे, गट क्रमांक 54चं, ऐरोली या ठिकाणचं. आणि प्रोग्राम आहे आपला रमाई जयंतीचा, तर त्या संदर्भात डिस्कस करण्यासाठी आपण इथं आलेलो होतो आणि थांबलो आहे आपण. सगळेजण विचार करतील काय मागवायचं काय नाही. तर चहा स्पेशल आहे साई प्रकाश हॉटेलचा, तर त्याच्यासाठी ठीक आहे. सो बघू, कंटिन्यू राहा माझ्या व्हिडिओमध्ये, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. ठीक आहे, बाय. हॉटेलमध्ये ऑर्डर केलेलं आहे हे. हे बघा, हे आहे मस्का आणि ब्रेड बटर. आता यांची एक्सप्रेशन बघा, बघू शकता. अरे दादा, बशी कशाला दिले? ब्रेडचं बोललेली मी. हे मग दिलं ना, खरंच खूप काळजी घेतात आमची बघा खरंच. आणि पार्टी सगळी ना ह्या स्पॉन्सर करतात, बघा किती चांगल्या आहेत त्या, बघा बघू शकता तुम्ही. उगी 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 चहा आलेली आहे आपली साई प्रकाश स्पेशल. हात भाजला बिचाराचा. घ्या रे, चाय घ्या, चाय घ्या.
अप्रतिम टेस्ट आहे अशी.
त्या टेस्टनी लिपस्टिक जाते, कळत नाहीये की काय करायचं.
फारच छान आहे टेस्ट.
हा, कधी खाल्लाच नव्हता ना?
साई प्रकाशमध्येच येतो. चहा ब्रेडचा नाश्ता हवा असेल तर तुम्ही पण भेट द्या.
हा.
हे बघा, असं पकडायचं, असं तोंडा करायचं पहिला. पहिले सुक्कं खायचं, बघायचं पहिला सुक्कं कसं लागतं.
हिच्याकडे बघून, ही सुक्कच खाते उराप. हिचा चाबा बघा किती मोठा झाला.
आता हे बघा, तुम्हीच सांगा.
<laughs>
एक नव्हतं सांगितलं.
मला बिलकुल आवडली नाही ते. खाल्लं नाही काय नाही.
केलाय. हे बघा, आता तीन तुकडे झाले त्याचे.
तोंड पण तेवढंच मोठं केलंय. हे काय तोंड बंदच नसतं, सकाळ संध्याकाळ चरतच असतं.
परत एकदा अप्रतिम चव झाली मला. या असं डीप केली मी बघा.
ही बिचारी बघत बसले दोघी कशा खात.
मी बघते दोघा कशा खातायत त्या, म्हणजे मग मला तसं डीप करून खायला.
तिला अंदाज नाही ना, ते अंदाज घेते पहिला.
सुकं खाण्याची मजा नाही ना, ती डीप करण्यात मजा आहे.
घे, खा खा ले की खा गो.
प्राची, तू खा आता सुकं, टेस्ट बघ.
वा, विरघळला की नाही विरघळला? लाजून लाजून खाते बिचारी. लाजू नको मला, खा. खाऊन पिऊन झालं, आता घरी चाललो. मॅडम, तुम्ही येताय ना? नाही, त्यांना येते.
आता बसून राहायचं आहे की नाही?
तुम्ही थांबायचं.
ती येते ना, हे घे.
ओके मॅडम, सगळं इक्वल व्हायला पाहिजे. कुठे चालू? मी नाही येते बाई, मी माझ्या घरी जाते. हा, आम्ही बाहेरच राहणार, आम्ही थांबणार नाही.